तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर येत्या चोवीस ऑगस्टला आहे मित्रांनो मोरया केसरी.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झालेले काही टॉपचे नंदी. त्याच्या आधी मित्रांनो आपण मैदानाचं बॅनर बघून घेऊ. तर मित्रांनो मैदानाचं टायटल असं आहे, बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ हा मैदान आयोजित केला आहे. मित्रांनो मैदानाचे डेट आणि स्थळ सांगायला गेलो तर मौजे जोगवडी मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे हे मैदान संपन्न होणार आहे.
बक्षिसाचे कंट्रीब्युशन आपण आता नजर मारून घेऊ मित्रांनो बक्षिसांवर. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीयला एकाहत्तर, तृतीयला एकावन्न, चतुर्थला एकतीस, पंचमला एकवीस, सहाव्याला पंधरा, पंधरा अशा प्रकारे बक्षिसाचं कंट्रीब्युशन या मैदानासाठी आहे.
सातव्याला आणि एवढीच नाही मित्रांनो, क्वार्टर फायनल सुद्धा या मैदानासाठी अवेलेबल आहे.
प्रवेश फीची जर गोष्टी काढायला गेलो मित्रांनो तर एक हजार रुपये प्रवेश फी तुम्हाला या मैदानासाठी मोजावी लागणार आहे. क्वार्टर फायनलसाठी बक्षीस बघून घ्या तुम्ही, एकदा नजर मारून घ्या. बॅनर जर क्लिअर दिसत नसेल आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्ही तिथे बघू शकता.
आणि हो, sct live तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपण मैदानाचे बघता येणार आहे मित्रांनो.
या मैदानासाठी सज्ज झालेले काही टॉप चॅनल तुम्हाला सांगतो मित्रांनो. सर्वात आधी सवळाबांचा पकरा या मैदानासाठी सज्ज झाला आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर घोटकरांचा सर्जा सुद्धा या मैदानासाठी तुम्हाला दिसू शकते, कारण घोटकराच्या सर्जाचा काही जो वाद चालू होता मित्रांनो ते फायनली मिटवला आहे राहुल दादांनी. त्याच्यानंतर मित्रांनो जाईल त्या मैदानात धमाकूळ घातला चिक्या, चिक्या सुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे मित्रांनो. आणि गोटच्या सर्जाबरोबर तुम्हाला चिके पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो द्वारलीचा हरणा, तर द्वारलीचा हरणा तुम्हाला सीधा आता डायरेक्ट गणेश फेस्टिवल संपल्यानंतर दिसणार आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर मित्रांनो स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा सुद्धा तुम्हाला या मैदानासाठी सज्ज दिसू शकते मित्रांनो. सर्जासोबत तुम्हाला शेवळ्याबांचा पाखरे पळताना दिसू शकते मित्रांनो. हा पण पैरा असू शकते. पैऱ्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ आपला येणार आहे, तर त्याच्यासाठी पण तुम्ही रेडी राहायचं आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल बुतकर यांचा तेजा आणि दिवाना ही घरची जोडी तुम्हाला या मैदानासाठी पळताना दिसणार आहे. पण मित्रांनो याच्यात एक करेक्शन होऊ शकते. दिवाना जे आहे सध्या आजारी आहे मित्रांनो, त्यामुळे हा जोड फुटू सुद्धा शकते. आणि तेजा जे आहे मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या नंदी बरोबर पळताना दिसू शकते. पैऱ्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ येणारच आहे आपला, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, तर पहिले तुम्हाला लगेच कळेल. त्याच्यानंतर मित्रांनो मथुर, तर मथुरचं काही सांगता नाही येणार मित्रांनो, कारण चोवीसला बिंजोड सुद्धा आहे, तर बिंजोडसाठी मथुर दिसू शकते मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्राचा लाडका बकासूर, तर बकासूर सुद्धा बिंजोडसाठी जाऊ शकते मित्रांनो. जसं मला काही अपडेट भेटली नक्कीच तुम्हाला कळवणार आहे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.